मित्रांनो, मी सूरज प्रधान, महाराष्ट्र सुरक्षा बलचा जवान. सूरज SA YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचे अपडेट म्हणजे महाराष्ट्र सुरक्षा बल बदलीसाठी विनंती अर्ज मागून घेत आहेत. आणि तुम्ही बोलत असाल नेमकं आता कोणत्या जिल्ह्यात आमची बदली होईन का, आम्ही आत्ता जॉईन झालेत, आम्हाला 4 महिने झालेत, आम्हाला 6 महिने झालेत, आम्हाला बदली भेटेन का? तुम्हालासुद्धा बदली भेटायचे 70% चान्सेस आहेत, ज्याला 4 महिने किंवा 5 महिने कंप्लीट झालेले आहेत अशा जवानांना. कारण की खूप जवानांना बदलीची खूप गरज आहे हे मला माहीत आहे. आणि बदलीसाठी कोणकोणते जिल्हे आहेत? नंदुरबार, नवापूर टोलनाका, यवतमाळ, बीड, जालना, सांगली, अहमदनगर असे जिल्हे आहेत बदलीसाठी विनंती अर्ज पाठवण्यासाठी. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत अर्ज केला आहे का? HRMS log इनवर तुम्ही जाऊन 3 जिल्ह्यासाठी अर्ज करू शकता. हे तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला माहीत असेल. पण माझे काही नवीन बांधव आहे ज्याला 4 महिने किंवा 5 महिने झाले, त्यांना अशांना माहिती नाही की नेमका अर्ज कसा करावा. जे तुमच्यासोबतचे जे जुने जवान असतील MSF, त्यांना तुम्ही विचारू शकता, तुम्हाला ते एकदम पूर्णपणे सांगतील. मी सांगायला सांगितलं असतं पण यूट्यूबच्या गाईडलाईनच्या जमत नाही आहे सांगायला ते HRMS log in करून. त्यामुळं तुमच्या जर कोणी मित्र असेल तर तुम्ही त्याला विचारा विनंती अर्ज कसा करायचा. जर नाहीच कळलं मित्रांनो, तुम्ही मला टेलिग्राम चॅनलवर तुम्ही मेसेज करा, मी पूर्ण स्वतः पर्सनली व्हिडिओ बनवून तुम्हाला पाठवून. मित्रांनो, बदली सर्वांना हवी आहे, ती सर्वांना हवी आहे, कारण मुंबईसारख्या ठिकाणी आपल्याला फॅमिलीला घेऊन राहता येत नाही, त्यामुळं आपण फॅमिलीपासून खूप लांब लांब राहतो. का तर सर्वजण नोकरी सर्वांना गरज आहे. बदली जर भेटली तर खूप फायदा होतो मित्रांनो. एक तर फॅमिलीला वेळ देता येतो. मुंबईसारख्या ठिकाणी राहून नोकरी करणं खूप अवघड आहे. एक तर प्लस खर्च खूप होतो तिथं. तर वेतन वाढलेलं आहे, जर आपल्याला बदली भेटली तर आपल्याला खूप मदत होईल. ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. तुम्ही जर आतापर्यंत विनंती अर्ज पाठवले नसतील तर लगेच पाठवून घ्या. आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यात विनंती अर्ज पाठवले त्यांनी तुम्ही असे कमेंट करून मला सांगा. आणि जर काही अडचण आली तर आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन करा, तिथं मेसेज करा. चॅट ग्रुप आहे, टेलिग्राम चॅनल पण आहे. जर नाही जमलं तर आपल्या व्हॉट्सअपला तुम्हाला मेसेज करा, मी तुम्हाला पूर्णपणे माहिती देईन.
व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. जय हिंद.